Junnar विधानसभा मतदारसंघातून शरददादा भिमाजी सोनवणे हे विजयी झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीत लागलं होतं आणि अपक्ष शरददादा सोनवणे हे निवडणूक जिंकलेले आहेत. अतुल शेठ बेनके आणि सत्यशील दादा शेरकर यांचा पराभव झालेला आहे आणि शरददादा सोनवणे विजयी झालेले आहेत. संपूर्ण जुन्नर विजयोत्सव साजरा करत आहे. आपला माणूस, किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरददादा भीमाजी सोनवणे हे आज विजयी झालेले आहेत जुन्नर विधानसभा मतदारसंघातून आणि विजयोत्सव साजरा केला जात आहे जुन्नर विधानसभा मतदारसंघात. आपला माणूस शरददादा सोनवणे यांचा विजय झालेला आहे. आज जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष रिक्षा या चिन्हावरती लढवून त्यांनी स्वतः विजय झालेले आहेत. जुन्नरचे आमदार दमदार शरददादा सोनवणे, आपला माणूस.